आधी शिंगावर घेतलं, मग छातीवर नाचली. गायीच्या हल्ल्यात वृद्ध गंभीर जखमी. एक दुःखद घटना समोर आली आहे. कल्याणपूर परिसरात रस्त्यावर फिरणारी एक गाय अचानक हिंसक झाली आणि तिथे तेथून जाणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीवर हल्ला केला. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली, त्यामुळे लोक थक्क झाले. एका भटक्या गायीने एका वृद्ध व्यक्तीचा पाठलाग केला. थोडे अंतर धावल्यानंतर तो पडला तेव्हा गायीने त्याला शिंगाने उचलले आणि खाली फेकले. नंतर ती त्याला लाथा मारू लागली. जवळच्या लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. भटक्या प्राण्यांच्या हल्ल्यामुळे लोक आपले प्राण गमावत आहेत आणि इतरांना गंभीर दुखापत होत आहे. कधीकधी बैल पादचाऱ्यांवर हल्ला करतात, तर कधीकधी गायी लोकांचा पाठलाग करतात. जिल्ह्यातही असेच दृश्य पाहायला मिळाले. येथे एका भटक्या गायीने एका वृद्ध व्यक्तीचा पाठलाग केला. थोड्या अंतरावर धावल्यानंतर जेव्हा वृद्ध माणूस खाली पडला तेव्हा गायीने त्याला शिंगाने उचलले आणि खाली फेकले. नंतर ती त्याला लाथा मारू लागली. जवळच्या लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु गायीने वृद्ध व्यक्तीला मारले. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे, जी आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. वृद्ध व्यक्ती सध्या एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले आहे. ही घटना कल्याणपूर परिसरात घडली, जिथे असंख्य भटक्या प्राण्यांनी रस्त्यावर फिरणे सुरू आहे. एका संतप्त गायीने वृद्ध व्यक्तीवर हल्ला केला. लोक म्हणतात की वृद्ध व्यक्तीने गायीला हाकलून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ती संतापली आणि त्याचा पाठलाग केला. थोडे अंतर चालल्यानंतर गायीने वृद्ध व्यक्तीला जमिनीवर फेकले, तरीही गायीने जाऊ देण्यास नकार दिला. तिने वृद्ध व्यक्तीला त्याच्या पायांनी क्रूरपणे तुडवण्यास सुरुवात केली. जवळच्या लोकांनी काठ्यांनी गायीला हाकलून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ती हलली नाही. बराच प्रयत्न केल्यानंतर काही लोकांनी काठ्या वापरून एकत्रित प्रयत्न केले तेव्हा गाय थोड्या वेळासाठी मागे हटली. या संधीचा फायदा घेत तेथे उपस्थित असलेल्या जमावाने रिक्षाचा वापर करून जखमी वृद्ध व्यक्तीला गायीच्या तावडीतून कसेतरी बाहेर काढले आणि ताबडतोब त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले, जिथे तो सध्या उपचार घेत आहे. डॉक्टरांच्या मते वृद्ध व्यक्तीची प्रकृती अजूनही गंभीर आहे. ही संपूर्ण घटना जवळच्या एका घरात बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे, जी आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना पाहणारा कोणीही घाबरेल. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गुरे पकडण्याचे पथक घटनास्थळी पोहोचले. संतप्त गाय पाहून कर्मचारी घाबरले. बराच संघर्ष केल्यानंतर पथकाने.